नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं योग्य नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 हे कसं राहणार आहे याबद्दलचा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक मुद्दामून खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन, कुंभ राशीला सुरू असणाऱ्या आणि होणाऱ्या साडेसाती, त्याचप्रमाणे सिंह आणि धनु राशीला सुरू होणाऱ्या पनवती 29 मार्च 2025 पासून हे व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया आपल्या तूळ राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र या संपूर्ण महिन्यामध्ये मीन या त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्याचा लाभ म्हणजे ज्यांना नोकरीच्या बरोबरीने एक्स्ट्रा इन्कम मिळवण्याच्या दृष्टीने कुठलाही छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे, यालाच आपण पॅसिव्ह इन्कम म्हणतो, त्यासाठी हा महिना उत्तम असणार आहे. त्यामुळे जोडधंदा किंवा एक्स्ट्रा इन्कम म्हणून काही नवीन स्किल डेव्हलपमेंट म्हणून एखादं कार्य, एखादं काम शिकून घेतल्यास किंवा एखादा छोटा मोठा कोर्स केल्यास आर्थिक प्रगती साधण्याची संधी हा शुक्र ग्रह आपल्याला देताना दिसेल. आपल्या राशीच्या मंडळींना ज्यामध्ये कलाकौशल्य आहे, जसं की beauty parlour, fashion designing, graphic designing, interior designing, photography, कलाकुसरीचं काम, मेहंदी, टॅटू, मिष्टान्न, सरबत, त्याचप्रमाणे cold drinks, juice, ice cream, ice cream parlour, संगीत, नाटक, सिनेमा अशा क्षेत्रात नव्याने पदार्पण करण्याचा विचार जर चालू असतील तर ते करण्यासाठी त्यातलं काम शिकून, त्यातला अनुभव शिकून घेऊन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा शुक्रग्रहाचा शुभयोग विशेष अनुकूल राहणार आहे. त्यातच गुरुग्रहाचं आठव्या घरातून मार्गी होणारं जे काही काम आहे ते सासूरवाडीच्या आणि मित्रमंडळींच्या तसेच आपल्या सहकार्याकडून या सगळ्या गोष्टींमध्ये चांगलं मदत, मार्गदर्शन मिळण्याचा योग सुद्धा तयार होत आहे. मात्र असं असलं तरी ह्या सगळ्या गोष्टी सुरू करण्यापूर्वी किंवा ह्यामध्ये पदार्पण करण्यापूर्वी योग्य आणि अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन, सल्ला घेऊन कार्याचा शुभारंभ करावा.
तसेच योग्य असे वेळेचे नियोजन करण्याची मात्र तयारी अवश्य या महिन्यात आपल्याला ठेवावी लागेल, म्हणजे कार्यातला सुरळीतपणा चांगला राहील. लाभाचा ग्रह रवी आणि भाग्याचा ग्रह बुध या महिन्यात युती करणार आहे, त्यामुळे अशा शुभ असा बुधादित्य योगाचा सुंदर प्रभाव अशा नवीन कार्याचा शुभारंभ आपल्या राहत्या वास्तूमधून करण्यासाठी अजून विशेष शुभ राहील, ज्यामुळे फार मोठी आर्थिक गुंतवणूक करण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. याचा अतिरिक्त लाभ निश्चितच आपल्याला मदतगार ठरेल सुरुवातीच्या कालखंडात. तर जी मंडळी आधीपासूनच electronic, electricity, power, machinery, mechanism अशा विषयामध्ये कार्यरत आहेत नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांना व्यवसाय आणि कामाच्या ठिकाणी काही सुंदर अशा नवीन संधी मिळतील, ज्या निश्चितच आर्थिक लाभ वाढवतील. IT क्षेत्रात नोकरी करणाऱ्या मंडळींना MNC कंपनीमध्ये किंवा परदेशात नोकरी मिळवण्यासाठीचे प्रयत्न या महिन्यात जोरकस करायला हरकत नाही. नवीन डोमेनमध्ये काम करण्याची संधी मिळाली तर अवश्य सोडू नका. सुरुवातीला थोडा त्रास होईल, परंतु भविष्यात त्या गोष्टीचा लाभ जास्त होईल. शनिग्रह मार्गी झाल्यामुळे आणि सध्या पंचम स्थानात गोचर भ्रमण करत असल्यामुळे विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, चांगल्या यशासाठी उत्तम प्रतिसाद मिळायचा हा कालखंड आहे. राशीला आठवा गुरु असल्यामुळे 14 मे 2025 पर्यंत विवाहाचा मुहूर्त 14 मे 2025 नंतर काढू शकता, परंतु गुरुग्रह 4 फेब्रुवारीपासून मार्गी होतोय, ज्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना विवाहासाठी नाव नोंदणी करणं, मनासारखा जोडीदाराचा शोध सुरू करणं या बाबतीत अवश्य पदार्पण करू शकता. तर दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना संततीचा विचार करायचा आहे ते अवश्य या महिन्यात तो निर्णय घेऊ शकता. आरोग्याचा विचार करता ज्यांना संधिवात, किडनी संदर्भात आजार आहेत त्यांनी मात्र या महिन्यात विशेष काळजी घ्यायची आहे आपल्या आरोग्याची. लिक्विड इन्फेक्शनची शक्यता अधिक राहते या काळात, तेव्हा अवश्य सांभाळून राहा. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात 21, 22, 23 तारखेला म्हणजे वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 या दिवशी माघ महिन्याचा अवचित्त साधून भरगच्च अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विशेष करून ज्यांना शनीची साडेसाती किंवा पनवती सुरू आहे त्यांच्यासाठी विशेष साधना आणि उपासना सुद्धा करून घेतली जाणार आहे. तर मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य या कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाबद्दलची जी काही माहिती घ्यायची आहे त्यासाठी आम्हाला कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य आधी ती माहिती मागवा. संपर्क त्यासाठी जो करायचा आहे तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. आधी माहिती घ्या आणि नंतर नावनोंदणी करा. शेअर मार्केटचा विचार या महिन्यात करता banking, finance, pharma, IT, chemical, engineering हे बऱ्यापैकी सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहे.
तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम असा लाभ मिळवण्यासाठी राहणार आहे. विशेष करून ज्यांना लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायचं आहे त्यांच्यासाठी तर हा महिना विशेष शुभ अनुकूल राहणार आहे. आपल्या आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी ही इन्व्हेस्टमेंट आपण करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर मगाशी सांगितलेला 9892156163 हा आहे. थंबनेलमध्ये दिलेला आहेच, डिस्क्रिप्शनमध्येही आहे. म्हणजे मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिनाभरामध्ये सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं, कारण तो 2.25 दिवसांनी आपली राशी आणि घर बदलतो. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कामासंदर्भात. या महिन्यातलं चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. त्या तारखा असणार आहेत 2, 3, 6, 7, 15, 16, 17. त्यामुळे या दिवशी कोणतेही व्यवहार करताय तर अवश्य करा, फक्त त्या व्यवहारामध्ये प्रचंड सावधानता ठेवा आणि आपल्या आरोग्याकडे या काळात दुर्लक्ष करू नका. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यात आपल्या राशीला असणार आहे, ते म्हणजे फेब्रुवारीची तारीख 1, 4, 5, 8 ते 14 आणि 18 ते 28 या तारखांदरम्यान. त्यामुळे या काळात काही महत्त्वाच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर अवश्य आपण निर्णय घेऊ शकता. ग्रहयोग उत्तम साथ देतील. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक पुन्हा एकदा आठवण करतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओसुद्धा फार महत्त्वाचे आहेत, अवश्य पाहू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाची साधना आणि उपासना अवश्य वाढवा. यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम ब्रुम बृहस्पतये नमः, तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा हे दोन्ही अध्याय अवश्य वाचनात ठेवा. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची फेब्रुवारी महिन्याची माहिती. आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक अगदी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष कुणीही वाचू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा जर आपल्याला ऑर्डर्स करायची असतील तर अवश्य त्याबद्दल आधी जाणून घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. हा मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन कॉपर तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर आणि एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं वात. ह्या दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला दाखवावा. आपल्या वास्तूमध्ये हे धूपदीप पात्र फिरवावं प्रदक्षिणा मार्गाने. वास्तूमधील शुभ ऊर्जा संचारित व्हायला खूप सुंदर मदत मिळते. त्यामुळे वास्तूतले छोटे मोठे असलेले वास्तुदोष कमी व्हायला निश्चितच खूप सुंदर असे सकारात्मक बदल घडताना दिसतात. तर मंडळी, आजचा हा तूळ राशीचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण विश्रांती घेऊया या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीबद्दल जाणून घेऊया. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.